प्रत्येक देवळात आणि काही कुटुंबात नित्य नियमानं पूजा अर्चा केली जाते. तसंच उत्सवाच्या वेळी सार्वजनिक ठिकाणीही पूजा केली जाते आणि पूजेनंतर वेगवेगळ्या देवतांच्या आरत्या म्हटल्या जातात आणि आरत्यांनंतर मंत्रपुष्पांजलीही म्हटली जाते. याच मंत्रपुष्पांजलीबद्दल आज थोडंसं. मंत्रपुष्पांजली हे केवळ मंत्रोच्चार नसून त्या वेदातील पवित्र ऋचा आहे. त्यामागे गहन अर्थ आणि जीवनाला दिशा देणारं तत्वज्ञान दडलेलं आहे. प्रथम त्याचं पौराणिक महत्त्व जाणून घेऊ. भारतीय इतिहासात अयोध्येचा खणीनेत्र नावाचा एक राजा होऊन गेला. हा राजा प्रजेवर अत्याचार करत असे, म्हणून चिडून एक दिवस प्रजेनं राजाला राजपदावरून दूर केलं. राजाची हकलपट्टी करणारी प्रजा हे एक विलक्षण उदाहरणच इथे सापडतं. खणीनेत्राला पाय उतार करून त्याचा मुलगा खाणीनेत्राला प्रजेनं राजा बनवलं आणि सुयोग्य कारभार करण्यासाठी अनेक अटीही घालून दिल्या. वडिलांनी शेजारच्या राज्यांशी शत्रुत्व पत्करल्यामुळे खाणीनेत्राला वारंवार आक्रमणांच्या संकटांना तोंड द्यायला लागायचं. पण प्रजेच्या भक्कम पाठिंब्यानं तो विजयी झाला आणि त्यानं चांगलं राज्यही केलं. या खाणीनेत्राचा मुलगा अविक्षित हा प्रजाहितरक्षक राजा होता. या अविक्षिताचा मुलगा मरुत. आविक्षितस्य कामप्रे मधला हा अविक्षित, मरुतस्या वसंग्रहे मधला हा मरुत. हा मरुत पुढे चक्रवर्ती राजा झाला. त्याच्या गौरवासाठी रचली गेलेली रचना म्हणजे मंत्रपुष्पांजली होय. भारतात अनेक चक्रवर्ती राजे झाले, मग या मरुताचंच वैशिष्ट्य काय असा प्रश्न सहजच मनात येतो. मरुतानं प्रजेसाठी खूप अडचणींना तोंड देत एक मोठा यज्ञ केला. आजच्या भाषेत सांगायचं तर यज्ञ म्हणजे अनेकांच्या भल्यासाठी केलेला एक मोठा प्रकल्पच. यज्ञकुंड, समिधा, धूर, मंत्रोच्चार ही कर्मकांडांची नीट अर्थ माहीत नसलेली प्रतीकच आता फक्त उरली आहेत आणि मूळ यज्ञ संकल्पना लोप पावली आहे. हा अतिशय खेदाचा विषय आहे. यज्ञ म्हणजे असं मोठं कर्म ज्यात अनेक लोकांचा सहयोग घेऊन एक संघ बनतो. यामधले सहयोगी हे विविध विषयांचे जाणकार, तज्ज्ञ, कामगार असतात. त्यांना ऋत्विक असं म्हणतात. या संघाच्या प्रमुखाला होता असं म्हणायचे.
हे सगळे मिळून एकत्र येऊन प्रजेच्या कल्याणासाठी यज्ञ म्हणजे मोठा प्रकल्प करायचे. नदीवर बांध घालणं, तळी खणणं, डोंगरावर झाडी लावणं, जलाशय स्वच्छ करणं, अनाचारी दुष्ट चोरांवर वचक बसवणं, औषधोपचार करणं, शिक्षण देणं, अन्नधान्याची सोय करणं इत्यादी अनेक प्रकल्प ही या यज्ञाची स्वरूपं होती. यज्ञ करणे म्हणजे सगळ्यांनी मिळून सगळ्यांच्या भल्यासाठी केलेलं मोठं काम. यज्ञो वै श्रेष्ठतमं कर्म, अर्थात यज्ञ हे महानतम कर्म आहे. तर मरुत राजाने प्रजेला दुष्काळापासून वाचवण्यासाठी मोठा प्रकल्प हाती घ्यायचं ठरवलं. पण मरुत राजाची कीर्ती यामुळे अधिकच पसरेल अशी ईर्ष्या उत्पन्न झाल्याने त्या काळातील अनेक प्रबळ आणि संसाधन पुरवणाऱ्या गटांनी, म्हणजे उदाहरणार्थ इंद्र आदी देवांनी मरुताला विरोध केला. मरुताचे सल्लागार असलेल्या बृहस्पतीलाही त्यांनी या यज्ञात सहयोग देण्यापासून परावृत्त केलं. त्यामुळे खचलेल्या मरुत राजानं समवर्त नावाच्या बृहस्पतीच्या दुर्लक्षित भावानी, म्हणजे कन्सल्टंट म्हणतो आपण, त्याचा सल्ला आणि मंत्रणा घेण्याचं विनंती केली आणि ते त्यांनी मान्यही केली. समवर्तासोबत मरुत्त नावाच्या राजाने प्रकल्प नेटाने पुढे नेला. एवढंच नव्हे तर नंतर हळूहळू मरुतानं सर्व विरोधक गटांना आमंत्रित करून त्यांचं मन वळवून यज्ञात सहभागी करून घेतलं आणि यज्ञ यशस्वीही केला. त्यामुळे मरुता परिवेष्टारो मरुतस्य वसगृहे, अर्थात मरुत देव मरुत राजाच्या घरी अन्न देऊ लागले. म्हणजेच मरुताचं राज्य पर्जन्यानं, योग्य पाऊस पाण्यानं, अन्नधान्यांनी समृद्ध झालं. अशा प्रकारे यज्ञेनं म्हणजे यज्ञाद्वारे मोठी कार्य सार्थकी लावता येतात ही पूर्वापार परंपरा आहे. या परंपरेप्रमाणे सर्वांना सहभागी करत, अडचणीत मार्ग शोधत, न खचता लोककल्याणकारी प्रकल्प पूर्ण केल्यानं संपन्नता, कुबेर म्हणजे संसाधन विपुलता, तर तशी संपन्नता राहील आणि संपूर्ण पृथ्वीवर सार्वभौम प्रजाहितकारी राज्य पसरेल असा विश्वास प्रजेमध्ये निर्माण झाला.
असा हा मंत्र पुष्पांजलीचा इतिहास आणि आशय आहे. एकत्र येऊन सर्व कल्याणासाठी यज्ञ करा हा संदेश त्यात आहे. सुखी संपन्न समाज, देश आणि विश्व बनवण्याची कामना आणि परंपरा वारंवार मनावर बिंबवण्यासाठी नित्य नियमानं दिली जाणारी ही मंत्रपुष्पांजली आहे. मंत्रपुष्पांजली हे प्राचीन राष्ट्रगीत आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे मंत्रपुष्पांजली या प्रार्थनेशिवाय पूजेची सांगताच होत नाही. स्पष्ट उच्चार करण्यासाठी हा मंत्र कसा आहे ते आता पाहूया. प्रथम मंत्र, ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. द्वितीय मंत्र, ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. तृतीय मंत्र, ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुषांतार्धात परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यंताय एकराळ इति. चतुर्थ मंत्र, तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्या वसंगृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति. मंत्रपुष्पांजली समर्पयामि. आरतीनंतर मंदिरामध्ये मोठ्या आवाजात जे मंत्र पठण केलं जातं ती ही मंत्रपुष्पांजली. आता या चरणांचा थोडक्यात अर्थ पाहूया. धर्म आणि यज्ञाचं महत्त्व. पहिल्या मंत्रात सांगितलंय, ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवाः. प्राचीन काळी देवांनी स्वतःच्या सामर्थ्यानं यज्ञ केला आणि त्यातून धर्माची स्थापना झाली. धर्माचं पालन करूनच देव स्वर्गात म्हणजे उच्च स्थानी पोहोचले. यातून आपल्याला संदेश मिळतो की धर्ममार्गाचा आधार घेतल्याशिवाय उन्नती, देवत्व किंवा शाश्वत कीर्ती मिळू शकत नाही.
धन समृद्धीची प्रार्थना. दुसऱ्या मंत्रात म्हटलं आहे, ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने. हा मंत्र धन आणि संपत्तीचे देव कुबेर यांना उद्देशून आहे. कुबेर महाराजांना वंदन करून आपण म्हणतो, कुबेर महाराज, आमच्या सर्व इच्छा पूर्ण करा, सुख समृद्धी, ऐश्वर आणि आनंद आम्हाला लाभू द्या. इथे भौतिक संपत्तीबरोबरच मानसिक समाधान हे देखील अभिप्रेत आहे. 3. सार्वभौमत्व आणि मंगलकामना. तिसऱ्या मंत्रात अशी मंगलकामना केली आहे की ओम स्वस्ति साम्राज्यम भौज्यम, आमचं मंगल होवो, आम्हाला साम्राज्य, वैभव, आयुष्य, सार्वभौमत्व आणि सर्वांवर अधिपत्य असं व्यापक सामर्थ्य मिळो. पृथ्वीपासून समुद्रापर्यंत सर्व प्रदेश आमच्या ताब्यात राहो. ही प्रार्थना म्हणजे संपूर्ण जगात सुख, समाधान आणि सार्वभौम सौख्य लाभो अशी शुभेच्छाच आहे. 4. धर्मप्रिय जीवनाची प्रेरणा. चौथ्या मंत्रात म्हटलंय की ओम तदप्येष श्लोकोभिगीतु. मरुत राजानं जसं धर्मानं वागून देवांना प्रसन्न केलं आणि ज्याच्या सभेत देव स्वतः उपस्थित राहिले, तशीच देवकृपा आमच्या जीवनावरही होवो. हा संदेश आपल्याला सांगतो की धर्मप्रिय, उदार, न्यायी जीवनाची प्रार्थना केल्यास देव सदैव आपल्यावर प्रसन्नच राहतात. आणि शेवटी आपण म्हणतो मंत्रपुष्पांजली समर्पयामी. म्हणजे हे सर्व मंत्र, ही प्रार्थना, हा भाव आम्ही परमेश्वरा तुलाच समर्पित करतो. थोडक्यात काय, तर मंत्रपुष्पांजली म्हणजे फक्त काही मंत्राचा उच्चार नाही, तो आहे धर्माचरणाचा स्वीकार, संपत्ती व सुखाची मंगलकामना, सार्वभौमत्व तसंच वैभवाची आकांक्षा आणि देवकृपेची प्रार्थना. म्हणूनच प्रत्येक आरतीनंतर सर्व भक्तांनी एकत्रित आवाजात मंत्रपुष्पांजली म्हटली की त्या वेदमंत्रांचं पवित्र स्पंदन संपूर्ण वातावरणाला मंगलमय करून टाकतं. सौजन्य व्हॉट्सअपवरील मेसेज आणि AI. सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्। ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा। ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति। साम्राज्यं भौज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परार्धात्। पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुत्तस्या वसन् गृहे। आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासद इति।